नाही, अतिशय मोठं फेल्युअर राज्य सरकारचं आणि राज्याच्या गृह खात्याचं हे एक अतिशय मोठं फेल्युअर असं मी समजतो. आरोपी पकडला गेला असं आता कळलं आहे, परंतु ज्या पद्धतीचं वक्तव्य राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी या घटनेच्या संदर्भामध्ये केलं आहे, यावरनं हे सरकार किती असंवेदनशील आहे आणि इतक्या गंभीर प्रकरणाच्या संदर्भामध्ये इतकं बेजबाबदारपणे वक्तव्य राज्याचा एक गृहमंत्री कशा पद्धतीने करू शकतो हे मूर्तीमध्ये हे या प्रकरणातून आपल्याला पाहायला भेटतं. या वक्तव्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. आणि या पहिलेसुद्धा पुण्याची तुम्ही अपघातातली घटना घ्या की कोणतीही घटना घ्या, याच्यामध्ये टोटल फेल्युअर राज्याच्या गृह विभागाचं त्यानिमित्तानं दिसतंय आणि जे वक्तव्य गृहमंत्र्यांनी केलं आहे याचा आम्ही तीव्र निषेध त्यानिमित्तानं करतोय.
सातत्यानं पुण्यात अशा घटना वाढत्या असं म्हणाल का तुम्ही? कसं पाहता, पुण्यात एक सांस्कृतिक शहर होतं, अभ्यासाचं माहेरघर होतं.
नाही, निश्चितच पुणा म्हणजे एक आपलं सांस्कृतिक वारसा जपणारं आपलं शहर आहे आणि या पुण्यामध्ये अशा पद्धतीनं गुन्हेगारी जी वाढते आहे, रेपचे प्रकरणं वाढतात आहे, रॉबरी वाढते आहे, मध्यंतरी कोयता गँग फार मोठ्या पद्धतीनं कोयता गँगची दहशत पुण्यामध्ये होती. म्हणजे एक जे सांस्कृतिक शहर म्हणून पुण्याची जी ओळख संपूर्ण देशामध्ये होती, एक देशातले प्रत्येक राज्यातले स्टुडंट्स त्या ठिकाणी येतात, सांस्कृतिक शहर म्हणून आपण पुण्याला ओळखतो. एक शैक्षणिक याच्यामध्ये सुद्धा पुण्याचं मोठं स्थान देशामध्ये आहे, परंतु या सर्व घटनांमुळं पुण्याचं नावसुद्धा निश्चित त्यानिमित्तानं त्याला काळीमा फासण्याचं काम या घटनांमुळं होतं असं मी समजतो. त्यामुळं
या घटनेनंतर दुसरी घटना घडली होती, ज्यामध्ये कॅब चालक जो होता तो तरुणीवर कुठेतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता आणि तरुणीने उडी घेऊन स्वतःचा जीव वाचवला आहे.
नाही, माझं या निमित्तानं फक्त इतकंच म्हणणं राहील की राज्याच्या जे काही गृहमंत्री आहेत त्यांनी या सर्व प्रकरणाची नैतिक जबाबदारी त्यानिमित्तानं घेतली पाहिजे आणि जे बेजबाबदार वक्तव्य yogesh kadam यांनी केलं आहे त्याच्यावर तात्काळ त्यानिमित्तानं माननीय मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
क्या कहेंगे, पुणे की घटना हुई है, आरोपी को अटक किया गया है, लेकिन कहीं तो भी yogesh kadam जी का जो गृह राज्य मंत्री है उनका स्टेटमेंट के जो वादग्रस्त करेंगे.
मैं समझता हूँ कि जिस तरह का वक्तव्य yogesh kadam जी ने किया है उस वक्तव्य की हम निंदा करते हैं और राज्य के गृह मंत्री को इस तरह का वक्तव्य करना ये कभी भी मतलब शोभा नहीं देता, मैं ऐसा समझता हूँ. और टोटल फेल्यूर इस घटना के माध्यम से होम डिपार्टमेंट का दिखता है, मैं समझता हूँ. और एक रिस्पॉन्सिबिलिटी ये करके गृहमंत्री का resignation यहाँ पे सीएम साहब ने लेना चाहिए, ऐसी हमारी मांग है.
रामदास आठवले ने कहा है कि उद्धव ठाकरे और राहुल गांधी का कुंभ में ना जाना हिंदुत्व का अपमान है.
नाही, प्रत्येकाची विचारधारा आहे. कुंभमेळ्यामध्ये गेलंच काय म्हणजे हिंदुत्व नसतं, त्यामुळं
समोर समोर, हाँ.
पुन्हा घेऊ.
हिंदीमध्ये, हिंदीमध्ये.
नाही, आता तुम्ही मराठी विचारलं.
नहीं, हिंदी. रामदास आठवले ने रामदास आठवले ने कहा है कि उद्धव ठाकरे और राहुल गांधी का कुंभ में ना जाना हिंदुत्व का अपमान है.
हा, ओके, हाँ. नहीं, मैं समझता हूँ कि कुंभ में जाना यही मतलब हिंदुत्व की सही पहचान है, ऐसा नहीं है. हिंदुत्व प्रत्येकाची वेगवेगळी हर एक की अलग अलग व्याख्या हिंदुत्व की रह सकती है और ये जो बयान रामदास जी आठवले ने किया है, उसको कुछ बहुत ज़्यादा सीरियस लेने की आवश्यकता है, ऐसा मैं नहीं समझता हूँ.
वक्फ संशोधन बिल कैबिनेट में पास हुआ, इसी सत्र सदन में पेश किया जाना, इस पर क्या कहना चाहेंगे आप?
अभी आने वाले बजट में, अभी अभी आने वाले सेशन जो भी 10 मार्च से चालू होने वाला है, वक्फ बोर्ड का बिल उसमें आएगा. लेकिन अभी इसमें पार्टी मीटिंग भी हमारी होगी और पार्टी मीटिंग के बाद में इस बारे में जो भी स्टैंड है वो हम लेंगे वहाँ पे.
Thank you.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.